असा गॉगल बिगल घालून जायचा. रात्रीच्या अंधारात अंथरुणातनं उठून जायचा. मी म्हणायची, देवेंद्र असा तू कुठे जातोयस? रात्रीच जातोस गुपचूप, रात्रीच. देवेंद्र कुठे जायचं मला कळायचं.
शरीराचा एकही भाग हलत नव्हता. उद्धव साहेब मृत्यूशय्येवर होते. उद्धव साहेब मृत्यूशी झुंज देत होते. आदरणीय रश्मी वहिनींच्या डोळ्यात चिंतेचं काहूर होतं. आदरणीय रश्मी वहिनी इतक्या चिंताग्रस्त की हा राजपाट, हे मुख्यमंत्री पद, हे राजकारण, हे सत्ताधारी, हे विरोधक, या सगळ्यांशी त्या माऊलीला काहीच घेणं देणं नाही. फक्त आपला नवरा, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू अडचणीत आहे, आपलं सौभाग्य मृत्यूशय्येवर आहे आणि ते सुखरूप परत आले पाहिजेत एवढीच त्या माऊलीची अपेक्षा. आपल्या दोन लेकरांच्या संगतीनं आपला नवरा आपल्या सोबत असला पाहिजे इतकी माफक अपेक्षा. पण त्याच वेळेला मुख्यमंत्री पदाचा कारभार कुणी करायचा? साहेबांवर एवढी अवघड शस्त्रक्रिया होणार आहे, करायचं काय? आणि उद्धव साहेबांनी, उद्धव साहेबांच्या कुटुंबातले आदित्य दादा यांनी सगळ्या आमदारांची बैठक बोलावली. एक गटनेता ठरवायचं ठरवलं आणि निर्णय घेतला. कुणाला गटनेता करायचं? गटनेता केलं एकनाथ शिंदेंना. जे एकनाथ शिंदे कधी काळी शाखा प्रमुख म्हणून आले होते, शाखा प्रमुखाचे गटप्रमुख झाले, विभाग प्रमुख झाले, नगरसेवक झाले, महापौर झाले, आमदार झाले, पुढे मंत्री झाले, नगर विकास मंत्री झाले. हे का सांगावं लागतंय त्याचं कारण आहे. एकनाथ शिंदे पाच दिवसांपूर्वी एका भाषणात असं म्हणाले की उद्धव ठाकरेंनी मला फार हलक्यात घेतलं म्हणून मी त्यांचं सरकार पाडलं. बरोबर आहे त्यांचं. एकनाथ शिंदेचं एक लाख टक्के बरोबर आहे की उद्धव ठाकरेंनी त्यांना हलक्यात घेतलं, फारच हलक्यात घेतलं. एकनाथ शिंदे सारखा माणूस एवढा पाताळ यंत्री निघेल असं वाटलंच नाही उद्धव साहेबांना. एकनाथ शिंदे सारखा माणूस एवढा विश्वासघातकी निघेल, असा पाठीत खंजीर खुपसणारा निघेल असं वाटलंच नाही त्यांना. त्यांना वाटलं आपल्या सोबतचा शिवसैनिक आहे. हे जर पोटात पाप असतं ना, उद्धव साहेबांच्या पोटात पाप असतं आणि जे लोक त्यांच्यावर घराणेशाहीचे आरोप करतात ती घराणेशाही जर डोक्यात असती तर उद्धव साहेबांनी ते सगळे इन्चार्ज म्हणून आदित्य दादाकडे कारभार दिला असता. पण तो कारभार आदित्य दादाकडे देण्याच्या ऐवजी तो कारभार दिला एकनाथ शिंदेकडे. पण पुन्हा गावाकडची म्हण आठवते राजे हो, कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि त्यांना हागून भरवला दरबार. कारभार दिला एकनाथ शिंदेकडे. कशासाठी दिला होता? नेता आपला, आपला नेता मृत्यूशय्येवर आहे आणि त्या मृत्यूशय्येवर असणाऱ्या नेत्याच्या पश्चात अत्यंत इमान इतबारे या राज्याचा कारभार तुम्हाला त्याला प्रमाण मानून, स्वामीनिष्ठा प्रमाण मानून करायचा होता. पण केलं काय एकनाथ शिंदेंनी?
उद्धव साहेबांनी ज्या माणसावर विश्वास टाकला, हलक्यात घेतलं, खरंच हलक्यात घेतलं, त्या माणसाने उद्धव साहेब मृत्यूशय्येवर असताना भाजपशी मांडवली करत गद्दारी केली. जे लोक म्हणतात की आम्ही बंड उठाव, अरे तुम्ही जर बंड आणि उठाव करायचा असता तर चाळीस जण बाजूला गेले असते आणि इथं पत्रकार परिषद घेतली असती. चाळीस लोक तुम्हाला तोंड लपवून रात्रीच्या अंधारात वाया सुरत गुवाहाटी जावं लागलं. तुम्ही तोंड लपवून गेलात याचा अर्थ तुमच्या पोटात पाप होतं. तुम्ही तोंड लपवून गेलात याचा अर्थ तुम्ही कपटी होतात, तुम्ही कारस्थानी होतात. आणि ते तोंड लपवून जाताना त्यांना मदत कोण करत होतं? देवेंद्र फडणवीस, टीम भाजपा. हे आपण नाही बोललो, हे कोण बोललं? माझी प्रिय भाऊजाई, माझी लाडकी भाऊजाई अमृता वहिनी म्हणाल्या. अमृता वहिनी म्हणाल्या,
देवेंद्र असा हुडी बिडी घालून जायचा, असा गॉगल बिगल घालून जायचा, रात्रीच्या अंधारात अंथरुणातनं उठून जायचा. मी म्हणायची, देवेंद्र असा तू कुठे जातोयस? रात्रीच जातोस गुपचूप, रात्रीच. देवेंद्र कुठे जायचं मला कळायचंच नाही. आमच्या भाऊजाईने सांगितलं.
राजे हो, रात्रीच्या अंधारात कोण जातं? रात्रीच्या अंधारात हा राजकीय व्याभिचार करणारी दोन माणसं इथं होती. एक होते एकनाथ शिंदे आणि दुसरे होते देवेंद्र फडणवीस. का इथे सत्ता बदल करायचा आणि का मशाल पेटवायची? यांचा राजकीय व्याभिचार संपवायचा असेल तर हो, इथे मशाल पेटवावी लागेल, निष्ठेची मशाल पेटवावी लागेल. ज्या लोकांनी इथे उद्धव साहेबांच्या सोबत विश्वासघात केला, उद्धव साहेबांच्या सोबत विश्वासघात केला आणि उद्धव साहेबांचं मुख्यमंत्री पद काढून घेतलं म्हणून फक्त बदल करायचा का? नाही, इतकी पण छोटी गोष्ट नाहीये. कारण उद्धव साहेबांना जर मुख्यमंत्री पदाचं वेड असतं ना, तर उद्धव साहेबांनी इतक्या हसत हसत त्याचा राजीनामा दिला नसता. एकीकडे देवेंद्रजी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणताना उद्धव साहेब मात्र हसत हसत राजीनामा देतात. पण तरी सुद्धा हे का गरजेचं आहे? कारण त्या एका राजीनाम्यामुळे झालं काय?
एकनाथ शिंदेंना का मुख्यमंत्री केलं माहितीये?
एकनाथ शिंदेना भाजपने मुख्यमंत्री केलं कारण भाजपला एका दगडात दोन पक्षी मारायचे होते. एक तर भाजपला उद्धव साहेबांवर सूड करायचा होता, सूड उगवायचा होता, आणि त्याच वेळेला आपल्यावर बिल फाटू नये, हमने क्या किया, आपण नामानिराळे राहायचं असं म्हणत त्यांना एकनाथ शिंदे पुढे करायचे होते. आणि दुसरं महत्वाचं कारण होतं एकनाथ शिंदेंनी केलेलं मोठं कॉम्प्रोमाइज. कॉम्प्रोमाइज काय होतं? कॉम्प्रोमाइज हे होतं की तुम्ही महाराष्ट्रातला कुठलाही उद्योग गुजरातला न्यायला लागलात, मी तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कधीही अडवणार नाही.